न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
हिरा गृह उद्योगाचे रावसाहेब भिंगारदिवे, अण्णासाहेब भिंगारदिवे या परिवाराने माऊली वृद्धाश्रमातील सेवाभावी उपक्रमास वस्त्रदान, अन्नदान, देणगी स्वरूपात मातृ पितृ देवो भव भक्ती जपून आदर्श निर्माण केला, असे उद्गार आमदार हेमंत ओगले यांनी काढले. shrirampur येथील माऊली वृद्धाश्रम येथे हिरा गृह उद्योग समूहातर्फे कैलासवासी दगडू विश्राम भिंगारदिवे आणि कैलासवासी हिराबाई दगडू भिंगारदिवे यांच्या स्मृती दिनानिमित्ताने अनाथ, गरजू, निराधार व्यक्तींना वस्त्रदान, अन्नदान, देणगी, भेटवस्तू प्रदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार हेमंत ओगले हे बोलत होते. अध्यक्षस्थानी विश्वलक्ष्मी ग्रामीण प्रतिष्ठानचे संस्थापक सचिव सुखदेव सुकळे होते. प्रमुख पाहुणे म्हणून लोकनियुक्त नगराध्यक्ष करण ससाने, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन गुजर, नगरसेविका कांचन सानप, नगरसेविका नागेश्वरी येडके, माजी प्राचार्य टी शेळके, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर बाबुराव उपाध्ये, अण्णासाहेब डावकर आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रतिमा पूजन करण्यात आले. माऊली वृद्धाश्रम प्रमुख सुभाष वाघुंडे यांनी स्वागत प्रास्ताविक केले. रावसाहेब भिंगारदिवे, अण्णासाहेब भिंगारदिवे यांनी मान्यवरांचे सत्कार करून अनाथ विद्यार्थी आणि वृद्धांना अन्नदान, भेटवस्तू देणगी दिली. तसेच साई विठ्ठल अनाथ आश्रम गोखलेवाडी, युफ्रेशिया कारुण्य भवन shrirampur यांना देणगी चेक प्रदान केले. यावेळी नगराध्यक्ष करण ससाने, सचिन गुजर यांनी मनोगत व्यक्त केले. आमदार हेमंत ओगले यांनी वृद्धाश्रमातील सेवा कार्यास आमचे सदैव सहकार्य राहील असे सांगून सुभाष वाघुंडे आणि कल्पनाताई वाघुंडे यांच्या सेवा कार्याचा गौरव केला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर बाबुराव उपाध्ये, सुखदेव सुकळे यांनी मान्यवरांना तसेच भिंगारदिवे परिवारास विविध पुस्तके, शाल, बुके देऊन सत्कार केला. कार्यक्रमास भिंगारदिवे परिवार, गोतावळा, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी निर्मला भिंगारदिवे, सुनीता भिंगारदिवे, अक्षय, श्रीकांत, प्रवीण, विशाल, बाळासाहेब भिंगारदिवे परिवार, राजेंद्र आहेर, नानासाहेब आहेर, भाऊसाहेब ब्राह्मणे, राजेंद्र गोरे, दत्तात्रय येवले, मारुती नाईक, पुंडलिक खैरनार, कयूम शेख, दत्तात्रय खिल्लारी, शुभम नामेकर आदींनी नियोजनात भाग घेतला. सूत्रसंचालन गणेश पिंगळे यांनी केले तर अण्णासाहेब भिंगारदिवे यांनी आभार मानले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.